जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय सनातन. बंधू आणि भगिनींनो, आपण टी व्ही लावला की टी व्हीवर आपल्याला कंटिन्यू न्यूज चॅनलवर तिसऱ्या महायुद्धाचे संकेत दिल्या जातात किंवा बातम्या त्याच असतात. तिसरे महायुद्ध सुरू होणार, जागतिक विश्वयुद्ध सुरू होणार, प्रत्येक टी व्ही चॅनलवर काही ना काहीतरी चालू असतं. तर या महायुद्धाची कारणं, पहिले महायुद्ध ज्यावेळेस झाले त्याचं साधं कारण कसं होतं ते आपण बघू, म्हणजे आपल्या लक्षात येईल. एकोणावीसशे चौदाला अठ्ठावीस जुलै एकोणावीसशे चौदाला ऑस्ट्रेलिया आणि हंगेरी यांनी सायबेरियावर आक्रमण केले. सायबेरिया हा युरोपमधलाच देश, परंतु ऑस्ट्रेलिया म्हणजे ऑस्ट्रिया आणि हंगेरी या ऑस्ट्रेलियाचा राजपुत्र जो होता त्याची हत्या झाल्याची गोष्ट महत्त्वाची होती. त्या हत्येमध्ये सायबेरियाचा हात असल्याचा उल्लेख त्या काळामध्ये करण्यात आला होता आणि त्यामुळे पहिल्या महायुद्धाला सुरुवात झाली. त्याच्यामध्ये ऑस्ट्रिया, हंगेरी, ब्रिटन हे युरोपातील देश एका बाजूला झाले, बाकी त्याच्या बाजूचे इटली वगैरे या देशांनी, रशिया वगैरे हे दुसऱ्या गटामध्ये झाले. आणि मग हे युद्ध जवळपास चार वर्षे चाललं, म्हणजेच एकोणावीसशे अठरामध्ये या युद्धाची समाप्ती झाली. आणि या युद्धाच्या समाप्तीमध्येच दुसऱ्या महायुद्धाची बीजरूप पेरल्या गेली. त्याच्यामध्ये अमेरिका इंग्लंडपासून वेगळा झाला आणि अमेरिकेने महासत्ता व्हायची स्वप्न त्या काळामध्ये सुरू केली. आता अमेरिका हा वेगळा कुठून झाला, तर इंग्लंड या देशामधून, ब्रिटनमधून जी लोकं बाहेर पडली, स्वतःला उच्चवर्णीय सुशिक्षित, स्वतःला समजणारी जी लोकं होती, ही लोकं अमेरिकेला जाऊन राहिली आणि त्या ठिकाणी त्यांनी मग दक्षिण अमेरिका आणि उत्तर अमेरिका अशा दोन भागामध्ये त्यांचा विस्तार झाला. परंतु आज जो आपण अमेरिकेचा म म्हणजे वर्चस्व बघतो, त्या ठिकाणी त्यांनी काय केलं की अमेरिकेत गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी स्वतःला विकसित केलं. तंत्रज्ञानाच्या बळावर त्यांनी विकसित केलं. सर्वसामान्य माणूससुद्धा त्या ठिकाणी उद्योगधंद्याला लागले आणि त्या विकसित झालेल्या अमेरिकेने काय केलं की स्वतःला सर्वसमृद्ध, सार्वभौम असं म्हणायला सुरुवात केली आणि न्यूयॉर्क, वॉशिंग्टन यासारखे मोठमोठाले त्यांनी शहरं काय केले, त्या अमेरिकी शहरामध्ये देशामध्ये त्यांनी उभारली. आता ही उभारलेली शहरं त्यांनी एवढी विकसित केली आणि त्याच वेळेस त्यांनी अणुबॉम्बसारखे संशोधन सुरू केलं आणि इतर देशामध्ये त्यांनी आपल्या वसाहती, आपलं सैन्य त्या इतर देशामध्ये ठेवायचं आणि त्यांच्याकडून चौथाई म्हणा, जो काही कर असेल तो त्यांच्याकडून सैन्य ठेवल्याच्या बदल्यामध्ये घ्यायचा आणि त्याच्या बळावर त्यांनी शस्त्रास्त्र निर्माण करायचे असं अमेरिकेनं धोरण ठेवलं. आणि अमेरिकेमध्ये त्या काळामध्ये भरपूर अशा कंपन्या उदयाला आल्या. ॲमेझॉन असतील, हिंदुस्तान लिव्हर लिमिटेडसारख्या अनेक कंपन्या त्या काळामध्ये अस्तित्वामध्ये आल्या. त्याच्यामध्ये टेस्ला असेल, आज जी ॲमेझॉन आहे, त्या काळामध्ये अनेक अशा कंपन्यांनी त्यांनी उद्योग वगैरे सुरू केले आणि जागतिक लेवलला अमेरिकेचं नाव सुरू झालं. आणि मग याच काळामध्ये अमेरिका आणि एक दोस्त राष्ट्राचा गट पडला. ब्रिटन, अमेरिका, रशिया यांचा एक गट पडला. त्याच्यानंतर इटली, जपान, जर्मनी यांचा एक गट पडला. आणि पहिल्या महायुद्धामध्ये जी रोपं रुजवल्या गेली होती दुसऱ्या महायुद्धाची, त्याचा परिणाम असा झाला की जागतिक लेवलला यांच्यामध्ये अण्वस्त्र स्पर्धा सुरू झाली. आणि या स्पर्धेच्या बळावर यांनी काय केलं, करायला सुरुवात केली की पोलंडवर हल्ला केला. कोणी? जर्मनीने. जर्मनीने पोलंडवर हल्ला केल्यामुळे ब्रिटन, अमेरिका, रशिया यांनी जर्मनीच्या विरोधामध्ये आवाज उठवला. जर्मनीचा त्यावेळेस राजा होता हिटलर, इटलीचा होता मुसोलिनी. आणि या सगळ्यांच्या एकत्रीकरणामुळे काय झालं की जर्मनी, इटली आणि जपान हे तीन देश एका बाजूला गेले आणि ब्रिटन, अमेरिका, रशिया हे एका बाजूला गेले. आणि या सहा देशामध्ये युद्धाला सुरुवात झाली. पोलंडवर हल्ला केल्यामुळे काय झालं की बाकीचे देशसुद्धा त्याच्या बाजूने झाले पोलंडच्या, आणि या ब्रिटन, अमेरिका आणि रशियाने जर्मनीवर हल्ला करायला सुरुवात केली. आणि त्या काळामध्ये भारतामध्ये ब्रिटिशांची सत्ता होती. भारताला ब्रिटिशांनी गुलाम बनवलेलं होतं आणि त्या काळामध्ये आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी बऱ्याचशा तरुण पिढीला काय केलं होतं, ब्रिटिशच्या सैन्य भरतीमध्ये समाविष्ट करण्यासाठी प्रोत्साहित केलं होतं की बाबा तुम्ही ब्रिटिशांच्या सैन्यामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून भविष्यामध्ये आपण एक सशस्त्र क्रांती करू. इकडं सुभाषचंद्र बोस यांनीसुद्धा काय केलं होतं की त्या पंचेचाळीसच्या काळामध्ये जर्मनीच्या हिटलरबरोबर दोस्ती करून म्हणजे मैत्री केली, दोस्ती निर्माण केली आणि त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही काय करा, आम्हाला मदत करा, आमचं भारत स्वतंत्र झाल्यानंतर आम्ही काही ज्या तुमच्या अटी असतील त्या म्हणजे हे करू आणि तुमचे काय म पैसे वगैरे जे काय चार्जेस असतील ते आम्ही तुम्हाला देऊ. आणि त्या पद्धतीनं जर्मनीने एक ॲग्रीमेंट केलं कोणाशी, सुभाषबाबूबरोबर. आणि इकडं लोकमान्य टिळक असतील, म्हणजे लोकमान्य टिळक त्या काळामध्ये वारले होते, परंतु विनायक दामोदर सावरकर होते, चाफेकर बंधू होते, या सर्वांनी काय केलं की भारतीय तरुणांना स्व या इंग्रजीच्या सैन्यामध्ये भरती व्हायला सांगितलं होतं. कधी? वीसच्या काळामध्ये, एकोणीसशे वीसच्या काळामध्ये. आणि दैवयोग म्हणा किंवा आणखी काय म्हणा, आपले भारतीय सैन्य त्या ब्रिटिशाच्या सैन्यामध्ये सामील झाले आणि अठ्ठावीस सप्टेंबर एकोणावीसशे एकोणचाळीस साली या जर्मनीने पोलंडवर हल्ला केल्यामुळे या दुसऱ्या महायुद्धाला तोंड फुटले. आता तोंड फुटल्यामुळे म्हणजेच काय झालं की युद्धाला सुरुवात झाली आणि या दुसऱ्या महायुद्धामध्ये अनासायच भारतसुद्धा ब्रिटिशांच्या बाजूने लढू लागला. लढत असताना भारताचे लाखो सैनिक त्या ठिकाणी काही मारल्या गेले, काही अपंग झाले, जे काही असतील तर बऱ्याचशा प्रमाणामध्ये निरापराध सैन्य त्या ठिकाणी विनाकारण वाया गेलं. आता याच्यामध्ये भरपूर जणांचा गैरसमज काय आहे की पूर्वीच्या क्रांतिकारकांनी समजा सुभाषबाबू असतील किंवा विनायक दामोदर सावरकर असतील यांनी सांगितल्यामुळे जनता सैन्यामध्ये भरती झाली, पण तो भाग वेगळा आहे.
आपण क्रांतीच्या हिशोबाने सैन्यामध्ये भरती व्हायला सांगितलं होतं आणि दुर्दैव भारताचं म्हणायला हरकत नाही, एकोणावीसशे वीसच्या नंतर जे लोक भरती झाले थोड्याच कालावधीमध्ये दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात झाली आणि आपलं सैन्य, लाखोचं सैन्य ते ब्रिटिशांच्या फौजेमध्ये सामील झालं. आणि त्यामुळे काय झालं की जे स्वप्न होतं क्रांतिकारकांचं ते अपूर्ण राहिलं. परंतु या दुसऱ्या महायुद्धाच्या अंतर्गत अशा बऱ्याचशा गोष्टी घडल्या. त्याच्यामध्ये अनेक देशाचे निरापराध लोक मारले गेले, सर्वसामान्य लोक मारले गेले, ज्यांचा युद्धाशी काही संबंध नव्हता. आता सध्या गेली परिस्थिती पाहतोय आपण की टी व्हीवर प्रत्येक ठिकाणी रशियाने हल्ला केला युक्रेनवर, त्याच्यानंतर चीनने हल्ला हल्ला केला तैवानवर, त्याच्यानंतर अमेरिकेने हल्ला केला इराणवर, इस्रायलने हल्ला केला गाझापट्टीवर, अशा अनेक बातम्या ऐकतो. परंतु याच्यामध्ये निरापराध तरुण, लहान मुलं, स्त्रिया, वयस्कर माणसं यांचा विनाकारण बळी घेतला जातो, ज्यांचा युद्धाशी काही एक संबंध नाही. दोन राज्यामध्ये किंवा दोन देशाच्या लढाईमध्ये सर्वसामान्य ज्याचा काही संबंध नाही, जो आपली रोजीरोटी सकाळी काम करतो आणि संध्याकाळी मग जीवन जगतो, जे समजा शंभर दीडशे रुपये किंवा जे काही डॉलर असतील, एक डॉलर दोन डॉलर, त्याच्यामधून जे अन्नधान्य वगैरे येतं त्या डॉलरच्या सहाय्यातून जो आपलं जीवन जगतो असा निरापराध मनुष्य, त्याचा परिवार या युद्धामध्ये नाहक बळी पडतो. आणि याला कारणीभूत दोन देशामधली ईर्ष्या, जो सीमावाद असेल, वर्चस्व असेल, साम्राज्यवाद असेल किंवा आधुनिक तंत्रज्ञानाचा जसं म्हणजे अणुबॉम्ब असेल, हायड्रोजन बॉम्ब असेल, यांची शक्ती प्रदर्शन म्हणा किंवा ताकद म्हणा, या गोष्टीचा विपर्यास झाल्यामुळे या निरापराध लोकांना त्याचे बळी पडावं लागते. आणि पहिले महायुद्ध मी तुम्हाला सांगतो बंधू आणि भगिनींनो, जमिनीवर पाण्यावर लढले गेले होते. पहिले महायुद्ध जमीन आणि पाण्यावर लढले गेले होते, परंतु दुसरे महायुद्ध पृथ्वी, आकाश आणि समुद्र अशा तीन ठिकाणी लढल्या गेलं होतं. आणि याच्यामध्ये एवढं सगळं होत असताना मी आत्ताच सांगितलं की हजारो निरपराध जे सैन्यामध्ये नाहीत, परंतु ती लहान बाळं निरागस, ज्यांचा त्यांना त्यांनी स्वतःचं जीवन काय आहे, युद्ध काय असतं, आईवडील काय असते वगैरे या गोष्टी ज्यांना माहीत नाही, असे निरपराध ते बाळं काही दोन वर्षाचे असतील, काही सहा महिन्याचे असतील, काही आठ दिवसाचे असतील, काही पंधरा वर्षाचे असतील, काही सोळा सतरा वर्षाचे असतील असे, किंवा काही वयस्कर असतील जे साठ सत्तर वयाचे असतील किंवा ऐंशी नव्वद वर्षाचे म्हातारा म्हातारी असतील, असे निरपराध ज्यांना उठता येत नाही, बसता येत नाही असे प्राणी आणि इतर प्राणीसुद्धा जे चार पायाचे असतील, गाई, म्हशी, गुरं, ढोरं, कुत्रे, मांजरं यांचासुद्धा त्या ठिकाणी काय झाला होता, नाश झाला होता. आणि त्याच काळामध्ये हे सर्व प्राणी मेल्यानंतर, माणसं मेल्यानंतर प्लेग नावाची एक साथ आली होती. उंदराच्या अंगावर बारीक पिसं राहायची आणि तो आपण एखाद्या वेळेस व्हिडिओ बनवू आपण की प्लेग काय असतो वगैरे. तर आपण आज युद्धाचा विषय चालू आहे. तर अशा काळामध्ये सुभाषचंद्र बोस यांनी जर्मनीशी एक करार केला होता किंवा जे काय असेल तो आपण तो करार पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर किंवा तुम्ही आम्हाला स्वातंत्र्य मिळवून द्या वगैरे आणि जे काही तुमचे चार्जेस वगैरे असतील ते आम्ही तुम्हाला देऊ करू, किंवा आम्हाला आम्हाला हे आमच्या देशातून इंग्रज गेल्यानंतर जे काही तुमचे हे असेल, ब्रिटिशांनी मिळवलेली तुमची सत जागा वगैरे असेल, जमीन मिळवलेली असेल, ती आम्ही तुम्हाला काय करू, सोडवण्यासाठी मदत करू. असे अनेक प्रकारचे जे काय करार असतील ते त्यांनी त्या काळामध्ये केले होते. परंतु भारताचे दुर्दैव म्हणा किंवा जर्मनीचे दुर्दैव म्हणा किंवा जपानचे दुर्दैव म्हणा, त्याच्यामध्ये हिटलरने शरणागती पत्करली आणि त्यांनी आत्महत्या केल्यामुळे जर्मनीने माघार घेतली. जर्मनी शरणागत झाला हिटलर गेल्यामुळे आणि इकडे जपान शरण येत नाही असे लक्षात येताच अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा नागासाकी या शहरावर बॉम्ब टाकले. बॉम्ब नाही तर अणुबॉम्ब टाकले. आता अणुबॉम्ब टाकले, त्या अणुबॉम्बचा स्फोट एवढा भयान होता की दहा किलोमीटर परिसरामध्ये त्याचा परिणाम जाणवला. आजही त्या परिणामाचं अस्तित्व त्या ठिकाणी आहे असा बऱ्याचशा इतिहासकाराचं मत आहे. आता हे प्रत्येक गोष्ट इतिहासामध्ये लिहून ठेवण्यात आलेली आहे. तुम्ही शक्यतो चेक करा, एखाद्या वेळेस तारीख मागं पुढं होऊ शकते किंवा हे सप्टेंबर महिन्यात सुरू झालेलं एकोणीसशे एकोणचाळीस सालीचं युद्ध एकोणावीसशे पंचेचाळीसपर्यंत चाललं गेलं. आणि या युद्धाची महत्त्वाची खासियत म्हणजे हे दुसरं महायुद्ध आकाश, पृथ्वी, पाणी अशा तीन अवस्थेमध्ये लढलं गेलेलं आहे. परंतु आता जे तिसऱ्या महायुद्धाचे संकेत प्रत्येकजण आपण ऐकतो किंवा आपण बातम्या बघतो, भविष्यामध्ये जर तिसरं महायुद्ध सुरू जर झालं तर बंधू आणि भगिनींनो, हे युद्ध पृथ्वी, पाणी, आकाश, अंतराळ आणि जे उपग्रह आहेत एकमेकाचे सोडलेले, म्हणजे हे औद्योगिक स्वरूपामध्ये युद्ध असणार आहे. सर्वप्रथम एकमेकाचे उपग्रह नष्ट केले जातील आणि तिथून पुढे या युद्धाचे परिणाम सर्वसामान्याला बघायला मिळतील. त्याच्यामध्ये विनाकारण निरपराध, निशस्त्र अनेक गावाची गावं, शहराची शहरं, महानगरं उद्ध्वस्त होऊन जातील. ही औद्योगिक पद्धतीचं युद्ध ज्याच्यामध्ये क्षेपणास्त्र आहेत, हायड्रोजन बॉम्ब आहे, अणुबॉम्ब आहे, त्याच्यानंतर म्हणजे अनेक अशा प्रकारच्या बारीक सारीक गोष्टी याच्यामध्ये ड्रोनचा वापर आहे. पूर्वीच्या काळामध्ये फक्त विमानाचा वापर झालेला होता, आता ड्रोनचा वापर आहे, लेझर सिस्टमचा वापर आहे. लेझरच्या साह्याने अवकाशामध्येच अवकाशातील विमानं, क्षेपणास्त्र या लेझर सिस्टमच्या साह्याने नष्ट केले जातील. अशा अनेक प्रकारचे तंत्रज्ञान आजच्या घडीला म्हणजे उपलब्ध आहे. एवढंच नाही तर डेड हँड लाईन नावाचं उप सिस्टम रशियाने अद्ययावत करून ठेवलेली आहे. जर समजा रशिवर रशियावर कुठल्या देशाने खूप मोठा हल्ला केला आणि रशियामध्ये त्या जो क्षेपणास्त्र केंद्र आहे, सेंटर आहे, त्या सेंटरमध्ये एकही व्यक्ती जिवंत राहिला जर नाही तर त्यांच्या तिथे ऑटोमॅटिक सिस्टम अशी सुरू होणार आहे की भविष्यामध्ये समजा एकही व्यक्ती तिथं त्या उपकरणाला आदेश द्यायला जर जिवंत नाही राहिला तो ठराविक टायमिंगमध्ये ते उपकरण ऑटोमॅटिक चालू होणार आहे काही सेकंदामध्ये, की लगेच त्याच्यामधनं हजारो क्षेपणास्त्र बाहेर पडतील रशियामधून, ज्या ठिकाणी ते यंत्रणा फिट केलेली त्या ठिकाणाहून. आणि जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये जिथं जीवसृष्टी आहे त्या ठिकाणी ते जाऊन आदळतील. म्हणजे मनुष्य असो किंवा सजीव कुठलाही असो, मग तो समुद्रात असो, समुद्राच्या बाहेर असो किंवा अवकाशामध्ये असो, अशी भारी यंत्रणा रशियाने अद्ययावत करून ठेवलेली आहे, जेणेकरून भविष्यामध्ये जवळपास मानवसृष्टीच नष्ट व्हायचा प्रोग्राम ह्यांनी करून ठेवलेला आहे. रशिया, अमेरिका, चायना, कोरिया या लोकांनी एवढं तंत्रज्ञान करून ठेवलेलं आहे. आज भारतही त्याच रस्त्याने चाललेला आहे, तो भाग वेगळा आहे, परंतु भविष्यामध्ये या गोष्टी फार कठीण होणार आहेत. आणि जी आज जपानची अवस्था आहे, तिथले लोक अपंग किंवा आधू आजही अस्तित्वामध्ये आहेत, जे जन्मताच काही प्रमाणामध्ये अपंगत्व आहे, तशा प्रकारचं अपंगत्व भविष्यामध्ये येणाऱ्या पिढीमध्ये, आपण म्हणतोय कलियुग सुरू झालेला आहे, कलियुग संपत आलेला आहे, फलानं होणार आहे, महाप्रलय येणार आहे. बंधू आणि भगिनींनो, महाप्रलय इतक्या लवकर येऊ शकत नाही. आत्ताशी कलियुगाची पाच हजार काही वर्ष संपत आलेली आहेत, आणखी कलियुगाचे चार लाख त्रेचाळीस हजार वर्ष काहीतरी जायचेत, म्हणजे इतकी वर्षे गेल्यानंतर कलियुग संपणार आहे. आणखी माणसाला हरभऱ्याच्या झाडाखाली बसायचं आहे, ते सगळ्या गोष्टी हरभऱ्याच्या झाडाखाली बसून करायच्या, तर हे सर्व काही शक्य इतक्या लवकर नाही आहे. ह्या फक्त काय की कल्पना आहे की कलियुग संपत आलं आहे, कल्की अवतार आला आहे वगैरे, ह्या गोष्टी भापक आहेत. आणि भविष्यामध्ये तिसरं महायुद्ध जर झालं तर फार मोठी जीवितहानी होणार आहे. पृथ्वीवर अन्न पिकवण्यासाठी जमीनसुद्धा सुपीक राहणार नाही, कारण खतामध्ये फॉस्फरस, युरिया वगैरे हे पेट घेणाऱ्या वस्तू प्रत्येक शेतकऱ्याने आपापल्या जमिनीमध्ये पुरून ठेवलेल्या आहेत. आणि ज्यावेळेस बॉम्ब हल्ले होतील त्यावेळेस हे सर्वचे सर्व पेट घेणारे जमिनी अशा उभ्या पेटतील. बऱ्याचशा आपल्या पूर्वजांनी सांगितलं होतं की शेणखताचा वापर करा, सरकारी खतं वापरू नका, रासायनिक खतं वापरू नका. भविष्यात ह्याच खताच्या सहाय्याने जमिनी पेट घेतील आणि पेट घेतल्यामुळे तिच्यामध्ये नापीकपणा येईल आणि जमिनी नापीक झाल्यामुळे माणसाची, जनावराची अन्न अन्नदशा होणार आहे. आणखी भरपूर काळ जायचा, ह्या फक्त आता सुरुवात आहे. तर बंधू आणि भगिनींनो, आपण या युद्धाचे थोडक्यात परिचय घेतला आहे की तिसरं महायुद्ध जर झालं तर हे तांत्रिकदृष्ट्या, औद्योगिकदृष्ट्या, अंतराळामध्ये, अवकाशामध्ये आणि पृथ्वीवर, पाण्यावर आणि सर्व काही कॅम्प्युटरच्या सहाय्याने अशा गोष्टीने या युद्धाची सुरुवात होणार आहे. म्हणजे मानवी जीवन जवळपास पन्नास टक्के नष्ट झा मानवी जीवनच नाही तर टोटल सजीव सृष्टी ही काय होणार आहे, पन्नास टक्के नष्ट होण्याच्या मार्गावर आलेली आहे. आज युक्रेन असो, रशिया असो, यांचे दोन हजार बावीसपासून यांच्या युद्धाला सुरुवात आहे. वास्तविक या युद्धाचे परिणाम लवकरच आपल्याला भूकंपासारख्या गोष्टी रोज त्या जमिनीवर बॉम्ब हल्ले होत आहेत, मोठमोठ्याला मार होतोय. एका सुतळी बॉम्बच्या आवाजाने काय होतं आहे की शंभर फुटापर्यंतची जमीन हादरून जाते, आजूबाजूच्या घरातील भांडे पाडतात. तर मग एवढा मोठा क्षेपणास्त्र किंवा बॉम्ब, अणुबॉम्ब वगैरे जे काय असेल, हायड्रोजन बॉम्ब वगैरे जे काय असतील, ते पडल्यानंतर या जमिनीच्या टायटॅनिक प्लेटा काय म्हणत असतील, या प्लेटाची काय अवस्था होत असेल. आणि ह्या तुटल्यामुळे काय होतं आहे की मागे ज्याला आपण बर्मा, पूर्वी आपल्या भारताचा जो भाग होता बर्मा, आज त्याला मनियार म्हणतात, त्या ठिकाणी सहा पॉईंट सहा तीव्रतेचा भूकंप येऊन गेला होता. आता मोठ्या भूकंपाची एक भविष्यवाणी बऱ्याचशा भविष्यकारांनी केलेली आहे की थंड अशा ठिकाणी तो भूकंप होण्याची शक्यता आहे आणि त्याचं केंद्रबिंदू हिमालय हे सांगण्यात आलेलं आहे. हिमालयाच्या टायटॅनिक प्लेटा ज्या आहेत किंवा जो थर आहे तो तिबेटचा आणि हिमालयाचा यांच्यामध्ये कमीत कमी दरवर्षी दोन मीटर या वेगाने त्या प्लेटा खालीवर सरकत आहेत. तर भरपूर भूवैज्ञानिक असतील किंवा जे भविष्यकार असतील त्यांनीसुद्धा या भूकंपाची तीव्रता जवळपास नऊ पॉईंट नऊ अशी सांगितलेली. आपल्याला त्र्याण्णवचा भूकंप आठवतच असेल. किल्लारीमध्ये झालेल्या भूकंपाने अख्खा महाराष्ट्र हादरून सोडला होता. त्याची तीव्रता माझ्या मते आठ पॉईंट आठ किंवा आठ पॉईंट नऊ अशी तीव्रता रिटेल स्केलवर दाखवण्यात आलेली होती. आणि हा जर भूकंप हिमालयामध्ये झाला तर जगाच्या केंद्रबिंदू म्हणून या हिमालयाला ओळखल्या जाते. म्हणजेच सर्वात मोठा आघात जगाला या ठिकाणाहून होऊ शकतो. किंवा मग ह्या टायटॅनिक प्लेटा खालीवर जर झाल्या तर दुसरा कुठंतरी एखादा पर्वतरांग निर्माण होऊ शकते. अशा काही घटना होतील किंवा समुद्राचं अस्तित्व कुठंतरी बदलेल. काही ना काहीतरी घटना मोठी होण्याची शक्यता आहे. कारण आज प्रत्येक देशाकडं काय झालेलं आहे, अणुबॉम्ब तयार झालेला आहे, हायड्रोजन बॉम्ब तयार झालेला आहे आणि असे अनेक संशोधनं झालेली आहेत की एकमेकाच्या विरोधामध्ये सुरुवात झालेली आहे. आणि कधी तिसऱ्या महायुद्धाला सुरुवात होईल हे सांगू शकत नाही. परंतु कलियुग संपलेले नाही. ही कलियुगाची सुरुवात आहे, कलियुग संपलेले नाही. बंधू आणि भगिनींनो, आपल्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, आपले जे काही सजीव वगैरे असतील आपल्याकडे त्यांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय धन्यवाद, धन्यवाद.